मनस्पर्शीय कथामध्ये आपले स्वागत आहे. तुमच्या प्रेमाने आणि पाठिंब्यानेच हा प्रवास सुरू आहे. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो मला पुढे जाण्याची ताकद देतो, नवीन कथा आणण्याची प्रेरणा देतो. चला एकत्र 1000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करूया. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रवासाचा भाग बना. तु फक्त माझीच भाग 11.
मागील भागात आपण पाहिले, राजवीर बेशुद्ध अवस्थेत असतो आणि डॉक्टर त्याला तिथून घाईघाई नेत असतात. एवढी घाई पाहताच जान्हवी आणि तिच्या मैत्रिणीचे लक्ष तिकडे जाते. जान्हवीला नीट दिसत नसतं की कोण आहे त्या स्ट्रेचरवर बेशुद्ध. थोड्या वेळात पाहते तर राजवीर हा त्या स्ट्रेचरवर पडलेला असतो. तो डोक्यातून खूप रक्त वाहत असते. ते रक्त काय थांबायचं नावच घेत नव्हतं. हे पाहता जान्हवी खूप आश्चर्यचकित होते. हे सर्व पाहत असताना जान्हवीचे लक्ष राजवीरच्या हाताकडे जाते आणि ती पाहते की राजवीरच्या हातावर तिचं नाव गोंदलेलं आहे. हे पाहता जान्हवीच्या पायाखालची जमीन सरकते. आणि डॉक्टर आणि रवी हे राजवीरला ऑपरेशन थिएटरमध्ये नेतात. आता पुढे रात्रीची जान्हवी ही समुद्रकिनारी येऊन उभी असते. तिच्या डोक्यात सतत तेच विचार येत असतात की या पाठी राजवीरच होता. तोच एवढ्या दिवसापासून फूल, चॉकलेट्स, पत्र आणि वेगवेगळ्या नंबरवरून मेसेज करत होता. हे सर्व येत असताना तिच्या डोळ्यासमोर त्या गोष्टी उभ्या राहतात की कसे राजवीरने तिच्या भावाचा खून केला होता आणि कसे तिच्या आईबाबांना धमकावून माफीनामावर साईन करून घेतली. आणि ती खूप रडायला लागते की तिचं हृदय हे तिच्या भावाच्या कातीलसाठी धडकत होतं. तिला या गोष्टीची खूप लाज वाटते आणि ती रडायला लागते. त्यावेळी मुसळधार पाऊस सुरू होतो. मीराबाई आणि कर्मवीर हे खूप चिंतित येतात की एवढा उशीर झाला तरी देखील जान्हवी अजून घरी आली नाही. मुसळधार पाऊस सुरू होतो. मीराबाई आणि कर्मवीर हे खूप चिंतेत येतात की एवढा उशीर झाला तरी देखील जान्हवी अजून घरी आली नाही. पाऊस देखील खूप वाढत आहे. राणी जान्हवीला फोन लावायचा प्रयत्न करते, पण जान्हवी काय फोन उचलत नसते. थोड्या वेळाने पाऊस थांबतो. जान्हवी देखील घरी पोहोचते. ती येते आणि दरवाजासमोर उभी असते. मीराबाई ह्या दार उघडतात आणि दार उघडताच जान्हवीचा अवतार पाहून घाबरतात. तिचे केस विस्कटलेले होते. ती पावसाने ओली झाली होती आणि त्या डोळ्यातून पाणी येत होतं. मीराबाई या जान्हवी, काय झालं जान्हवी तुला? तू एवढा उशीर कसा लावला आणि हा काय अवतार केला आहेस? पटकन सांग. त्यावर जान्हवी काही उत्तर देत नाही आणि सरळ वॉशरूममध्ये निघून जाते. ती वॉशरूमचं दार बंद करते. मीराबाई तिच्या पाठी लागत असतात आणि बाहेरून त्या देखील रडायला लागतात. मीराबाई ह्या रडतच, काय झालं जान्हवी? सांग ना जान्हवी. जान्हवी देखील वॉशरूममध्ये रडायला लागते. तिकडे राजवीरला डिस्चार्ज भेटलेला असतो. राजवीर हा आपल्या बेडवर आराम करत असतो. सरिता त्याला विचारत असतात, कसं वाटतंय राजवीर?
त्यावर राजवीर काय उत्तर देत नाही आणि रवीला विचारतो, रवी, जान्हवीने माझ्याकडे पाहिलं होतं का? तिथे त्यावर रिॲक्शन काय होती? रवी म्हणतो, हो पाहिलं होतं, पण तुला पाहून ती लगेच गेली होती. हे ऐकताच राजवीरचा चेहरा उतरून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवीची आई जान्हवीला विचारत असते, बाळा काय झालं होतं तुला, सांग ना. त्यावर जान्हवी रडतच तिच्या आईला म्हणते, आई माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे आई, खूप मोठी चूक. मीराबाई म्हणतात, जान्हवी बाळा, जे काय आहे ते सरळ सरळ सांग, काय चूक झाली आहे तुझ्याकडून? जान्हवी म्हणते, मला त्या मुलाशी प्रेम झाले आहे ज्या मुलाने माझ्या भावाचा खून केला. पण आई, मला खरंच माहीत नव्हतं की तो राजवीर आहे. तो सर्व काही लपून करत होता आणि मी न जाणून घेता की तो राजवीर आहे तिच्यावर प्रेम करून बसले. हे बोलून जान्हवी अजून मोठ्याने रडायला लागते आणि म्हणते, मी कसे माफ करू स्वतःला. जान्हवीचे हे सर्व बोलणे ऐकताच मीराबाई आश्चर्यचकित होतात आणि जान्हवीच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतात,
जान्हवी बाळा, तू रडू नको. जी गोष्ट नकळत होऊन जाते तो काय गुन्हा नसतो आणि माझ्या मुलीचं हृदय तर खूप साफ आहे.
कधीच कोणासाठी खोटं नाही. खोट तर त्या राजवीरच्या मनामध्ये आहे. जान्हवी, तुला खोटं बोलून सर्व काही केले. तो माणूस नाही, जनावर आहे तो. पहिले माझ्या करणला माझ्याकडून हिसकावून घेतलं आणि आता माझ्या जान्हवीला हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतोय. हे बघ जान्हवी, जे झाले ते सर्व काही विसरून जा, असं समज हे काही झालं नाही. असे बोलून मीराबाई जान्हवीला मिठीत घेतात. तिकडे राजवीर हा आपल्या बेडवर बसून जान्हवीच्या विचारात असतो.
राजीव देशमुख हे राजवीरच्या बाजूला बसतात आणि राजवीरला विचारतात, कसं वाटत आहे आता, कशी आहे तब्येत? त्यावर राजवीर काय उत्तर देत नाही. राजीव देशमुख म्हणतात, काय झाले बाळा, अजून देखील नाराज आहे का माझ्याशी? असं मजनू बनून डोक्यातून रक्त काढून काय मिळेल तुला? मी या मजनूपुढे हार मानली आहे. त्यावर राजवीर त्यांच्याकडे नजर टाकतो.
राजीव देशमुख पुढे बोलतात, जान्हवी पाहिजे तुला? त्यावर राजवीर हा त्याच्या आईकडे नजर टाकतो. सरिताही त्याला म्हणते, आता उत्तर पण दे, गप्प आहेस. राजवीर म्हणतो, तुम्हाला माहिती तर आहे की मला जान्हवी हवी आहे ते. राजीव देशमुख हे राजवीरला दिलासा देत म्हणतात, जरूर भेटणार बाळा, तुला जान्हवी जरूर भेटणार, कारण की तुझ्या प्रेमापुढे तुझ्या आईनी आणि बाबांनी हार मानली आहे. सरिता देखील राजवीरला म्हणतात, पण एक लक्षात ठेव राजवीर, आता काहीच उलटीसुलटी हरकत करू नको. तुझे बाबा आणि मी तिच्या घरी जाऊन तिला मागणं टाकेल. अखेरकार आमच्या राजवीरने तिला आपली इज्जत बनवायचं ठरवलं आहे, तर आता ती देखील या घरात इज्जतीनेच येणार. राजीव देशमुख म्हणतात, पण तोपर्यंत तू असं काहीच करू नको की ज्या कारणामुळे जान्हवी तुझ्याशी घाबरेल. तू स्वतःला आधी ठीक कर आणि नंतर आपण काही दिवसांनी तिच्या घरी जाऊ. त्यावर राजवीर विचारतो, पण ती या गोष्टीसाठी नाही ऐकली तर? नाही ऐकलं तरी देखील तिला देशमुख घराण्याची सून व्हावंच लागेल. अखेरकार ती राजवीर देशमुख याची पसंत आहे. हे ऐकताच राजवीरच्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल येते. जान्हवी आपल्या घरी कामाला जायला निघत असते. तेवढ्यात त्याचं लक्ष राजवीरने दिलेल्या त्या फुलांकडे आणि पत्र चॉकलेटकडे जाते.
ती ते सर्व काही एका पिशवीमध्ये भरून ठेवते आणि आपल्या कामाला निघून जाते. संध्याकाळची वेळ. जान्हवी ही रेस्टॉरंटमध्ये काम करत असते. तेवढ्यात तिथे रवी येतो. ती रवीला पाहते. खरं तर जान्हवीनेच रवीला भेटायला बोलवले होते. जान्हवी रवीला आवाज देते. रवी तिच्याकडे जातो आणि म्हणतो, हां काय काम होतं? का मला बोलावले इथे आणि तुला माझा नंबर कसा भेटला? त्यावर जान्हवी त्याला उत्तर देते, हॉस्पिटलच्या रजिस्टरमधून तुझा नंबर भेटला आणि मी तुला यासाठी इथे बोलवले की तुझा मित्र राजवीरला माझा एक संदेश पाठव. मला राजवीरशी भेटायचे आहे. हा पण त्याच्या घरी नाही, बाहेर कुठेतरी. रात्रीची वेळ. मीराबाई आणि कर्मवीर हे आपल्या रूममध्ये बसलेले असतात. मीराबाई यांनी कर्मवीरला जावेबद्दल सर्व काही सांगितले होते. त्यावर कर्मवीर मीराबाई यांना म्हणतात, तू काय काळजी करू नको मीरा, बरी होऊन जाईल जान्हवी. मीराबाई या कर्मवीरांना, काय माहीत काय होत आहे आपल्यासोबत असं. त्यावर कर्मवीर मीराबाई यांना समजावतात, जान्हवी आत्ताच्या वयात आहे. या वयात प्रेम होणं साहजिकच आहे. तिचं प्रेम चुकीचं नाही, ज्याच्यावर आहे तो चुकीचा आहे. मीराबाई म्हणतात, तेच तर, माझं हमेशा असं म्हणणं होतं की मी कधी माझ्या मुलांच्या प्रेमाच्या मध्ये दखल नाही देणार. पण जान्हवीच्या प्रेमामध्ये रुकावट तिचे आईवडील नाही तर तिचं प्रेम आहे. जान्हवी देखील आपल्या बाल्कनीमध्ये बसून चंद्राकडे एकटक पाहत असते. तेवढ्यात तिथे राणी येते. राणी ही जान्हवीला, ताई असे चंद्राला बघितल्याने कोणत्याही गोष्टीचे समाधान होत नाही. त्यावर जान्हवी तिला म्हणते, काय बोलत आहेस तू? राणी उत्तर देते, हे बघ, मी तुमची ती राणी नाही राहिली तू आणि करणदादा तिला येडं बनवायचे.
जी.
मी काल रात्री आई आणि तुझं सर्व बोलणं ऐकलं होतं. हे बघ ताई, तू एवढी टेन्शन घेऊ नकोस. प्रेम करणं हे काय चुकीचं नाही. त्यावर जान्हवी तिला म्हणते, हो माहिती आहे, प्रेम करणं चुकीचं नाही, पण ज्याच्यासोबत झालं आहे ती व्यक्ती चुकीची आहे. मला या गोष्टीची खूप लाज वाटते. राणी जान्हवीला समजावण्याचा प्रयत्न करते, हे बघ ताई, तुला यामध्ये लाज वाटून घेण्याची काहीच गरज नाही. लाज तर त्या राजवीरला वाटली पाहिजे. तू जे सर्व काही केलं ते न कळत केलं. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आईबाबांना देखील तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. चुकीची तू नाही, चुकीचा तर तो राजवीर आहे, ज्याने तुझ्यासोबत एवढी घाण हरकत केली. जान्हवी तिला म्हणते, कोण बरोबर कोण चुकीचे या सर्व प्रश्नांची उत्तरे मी इथे चंद्राकडे पाहून देवाला विचारत आहे. त्यावर राणी जान्हवीला, ते बघताय चंद्राच्या बाजूला तो जो तारा दिसतोय तो आपला करणदादा आहे. त्याची चमक दिसते ती आपल्या करणदादाची स्माईल. करणदादा हा आपल्याला खुश बघून तो देखील खुश आहे. जान्हवी तिला हसत, अरे वा, माझी छोटीशी राणी केव्हापासून अशा गोष्टी बोलायला लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी राजवीर हा आपल्या रूममध्ये बसून जान्हवीचा फोटो पाहत असतो. तेवढ्यात तिथे रवी येतो. हे पाहताच राजवीर फोन बंद करतो आणि रवीला म्हणतो, का रे, आज एवढ्या सकाळी कसा आला माझ्या घरी? त्यावर रवी, काल रात्रीच आलो असतो, पण ते आईबाबांसोबत बाहेर जायचं होतं म्हणून आता सकाळी आलो. तुला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. त्यावर राजवीर, तेवढी महत्त्वाची गोष्ट आहे तर फोन करून सांगितली असती काल रात्रीच. त्यावर रवी, जर फोनवर सांगितली असते तर तुझ्या चेहऱ्यावरचे प्राइसलेस एक्सप्रेशन कसे बघायला भेटले असते.
राजवीरला त्याचे बोलणे काहीच समजत नसते. तू रवीला म्हणतो सरळ सरळ सांग काय सांगायचे आहे ते. त्यावर रवी पटकन, अरे काही नाही, जान्हवी तुला भेटायचं म्हणते. हे ऐकताच राजवीरच्या चेहऱ्यावर एक मोठीशी स्माईल येते आणि तो खूप खुश होतो. तसंच त्याला चिमटा घेऊन देखील पाहतो की हे सर्व खरं आहे की स्वप्न. त्यावर रवी त्याला म्हणतो, अरे मी खरं बोलतोय, हे स्वप्न नाही. दुपारची वेळ. राजवीर हा आपल्या अंगणात बसलेला असतो आणि जान्हवीचाच विचार करतो. त्याने जान्हवीसाठी एक डायमंड रिंग आणली होती. जान्हवीही त्याला समोर उभी दिसते. ती देखील त्याला पाहता एक स्माईल देते आणि त्याच्याजवळ येऊन बसते. राजवीर हा जान्हवीचा हात हातात घेतो आणि तिच्या बोटांमध्ये रिंग घालतो. थोड्या वेळात त्याला जाणवते की हे सर्व काही स्वप्न होते. तो अंगणामध्ये बसून स्वप्न पाहत होता आणि आपल्यामध्येच हसायला लागतो. संध्याकाळची वेळ. जान्हवी रेस्टॉरंटमध्ये काम करत असते. तिथे रवी गाडी घेऊन येतो आणि तिची सुटण्याची वाट पाहत असतो. जान्हवी कामावरून सुटते आणि रवीसोबत गाडीमध्ये बसते. तिच्या हातात ती पिशवी असते ज्यामध्ये तिने राजवीरचे सर्व गिफ्ट, फुले आणि पत्रे गोळा केले होते. रवी ती गाडी समुद्रकिनाऱ्यावर नेतो. राजवीर हा त्या समुद्रकिनाऱ्यावर समुद्राकडे पाहत उभा असतो. रवी ह्या गाडीचा हॉर्न वाजवतो आणि राजवीर हा पाठी पाहतो. गाडीमधून जान्हवी बाहेर येते. तो तिला पाहून खूप खुश होतो. जान्हवी देखील त्याला पाहून चेहऱ्यावर एक खोटी स्माईल आणते आणि त्याच्याकडे जाते. राजवीर तिला पाहत म्हणतो, मला माहीत होतं तू येशील माझ्या शोधात, माझ्यासाठी. त्यावर जान्हवी त्याला म्हणते, मी याला तुझा कॉन्फिडन्स समजू की तुझा? त्यावर राजवीर तिला काहीही समज, तुला जे वाटेल ते, काय फरक पडतोय. त्यावर जान्हवी त्याला फरक तर पडतो. जेव्हा कॉन्फिडन्स तुटतो तेव्हा जलन होते आणि घमंड तुटतो तेव्हा आग लागते. राजवीर हा तिच्याकडे हसत, मी सुद्धा अशाच आगीच्या शोधात होतो. सांग कोणती आग लावशील आज? तू सांग कोणती आग लावशील आज? त्यावर जान्हवी राजवीरला, अच्छा म्हणजे हा तुझा घमंड आहे. त्यावर राजवीर हो म्हणून मान हलवतो आणि जान्हवी पुढे म्हणते, मग तर खूपच मज्जा येईल, कारण की तुझी आग माझ्या हृदयात लावली आहे ना, त्यामुळे माझे पूर्ण आत्मा जळाली आहे.
हो.
आता त्या आगीने तुझा घमंड जळून राख होईल.
राज.
राजवीरला तिचे हे असं बोलणं काही समजलं नाही. तो तिच्याकडे पाहून हसतच, ओके बघू, ठीक आहे, मग मला देखील खूप मज्जा येईल. जान्हवी ही तिच्या हातातील पिशवी राजवीरला दाखवत खाली बसते. थोड्या वेळासाठी राजवीरला वाटतं की जान्हवीने त्याच्यासाठी काही गिफ्ट आणले आहे. जान्हवीही त्या पिशवीमधून फूल, गिफ्ट आणि पत्र काढते. राजवीर ते सर्व पाहताच खूप आश्चर्यचकित होतो. त्याला कळते की त्याने जे गिफ्ट जान्हवीला दिले होते तिने ते अजून देखील उघडले नव्हते. चॉकलेट देखील तसेच होते. जान्हवी हे सर्व बाहेर काढून राजवीरला लायटर दाखवते. त्या सर्व गोष्टींना आग लावून टाकते. रवी हे सर्व लांबूनच पाहत असतो. जान्हवी राजवीरला हसतच, आता येत आहे का तुलाही मज्जा? ही आग तू स्वतः लावली आहेस आणि यामध्ये आता तू रोज जळशील. फक्त हीच माझी खुशी आणि मकसद आहे. कारण की.
मी ज्याला माझं हृदय दिलं होतं तो तर तू नाहीच. आता तू स्वतःच जळत बस तुझ्या या भ्रमामध्ये. असे बोलून जान्हवी तिथून निघून जाते. राजवीर तिच्याकडे टक पाहत असतो आणि खाली बसून त्या आगीमध्ये आपले हात शेकत बसतो. पुढील येणारा भाग खूपच रोमांचक असेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.